आता प्रतिवादी म्हणून उभा राहील.
करुण भुवनाचे नृपती राजे इंद्रभानू मेघवर्णासारखा वीर युद्धाला पृष्ठभाग दाखवून पळून गेला. अर्थात आपल्या अप अपरिमित अशा युद्ध कौशल्याचं कौतुक करत कर्ण पुत्र ऋषकेतू आपल्याला प्रणाम करतोय, आशीर्वचन असावं.
नमस्काराला आशीर्वाद शास्त्रात आलाय. रणांगणावर व्यर्थ म्हणून उभा राहिलास, प्रतिवादी म्हणून उभा राहिलास, तर ज्याला नमस्कार केला त्याला आशीर्वाद देणं हा माझा धर्म आहे. आशीर्वाद.
समाधान वाटलं. आपल्या पराक्रमाचं कौतुक मी केलं, कारण आपल्या पराक्रमाची वार्ता या रणभूमीवर शतकर्णी झाली, ती आमच्या कर्णापर्यंत पोचते झाली. अर्थात ज्याच्या अंगी जे पराक्रम आहे त्याचं कौतुक करणं ही माझी सवय आहे आणि म्हणूनच आपल्या पराक्रमाचं मी कौतुक केलं. माझी ओळख
सवय तुमची काहीही असू द्या, तुमच्याच कटकातील एक वीर नुकताच युद्धाला माघार घेऊन गेलाय.
हा अगदी सत्य.
तुम्हाला काही नव्यानं सांगायला नको.
हा
तुमचा याज्ञिक अश्व आम्ही बंधन केलेलं आहे.
अगदी सत्य आहे. राजे इंद्रभानू कर्णपुत्र ऋषकेतू आपल्या नेत्रासमोर उभा राहिला, याच्या मुळाशी कारणच ते ठरलं.
काय
आर्तवाची विनंती करतोय मी आपल्याला, कारण सामंजस्याचा भाग आणि सामंजस्याचा भाग म्हणून मी आपल्याला सूचित करू इच्छितोय. पांडवांनी धर्म कार्य आरंभलेलं आहे, अर्थात या धर्म कार्यात सहभाग दर्शवा. जो आमचा यज्ञाश्व आपण बंदिवान केला त्याची मुक्तता करा आणि या धर्म कार्यात पांडवांना आपण सहकार्य करा. काय तो
पांडवांनी हा हेमेत चालविलाय तो धर्म कार्यासाठी, पण हा नेमका तुम्ही याग का आणि कशासाठी करतात?
अगदी सत्य आहे, याला कारण आहे.
काय कारण?
राजे इंद्रभानू, विश्वाच्या पाठीवर अश्वमेध यज्ञ आम्ही का करतो हा प्रश्न तुम्ही थेट मला विचारला.
हम्म अगदी सत्य आहे.
प्रश्नाचं उत्तर समर्पकरित्या तुम्हाला मी देतोय. ऐका, विश्वाच्या पाठीवर कुठल्याही प्रकारचा यज्ञ करणं म्हणजे देवकार्य करणं. गोष्ट मान्य आपल्याला?
हम्म
देवकार्य हे धर्माचंच असणार, ते अधर्माचं असू शकत नाही. गोष्ट मान्य?
हम्म
म्हणजे आम्ही करतोय ते धर्म कार्यच करतोय हे मी तुम्हाला सिद्ध करून दाखविलेलं आहे. आता धर्म कार्य का करतो हा तुमचा मुख्य प्रश्न माझ्या वक्तव्यात मी तुम्हाला सोडवून देईन. ऐका, कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर कौरव पांडवांचं अठरा दिवसाचं महाभारतीय युद्ध जुंपलं गेलं. फक्त कौरव पांडवांचं नव्हे तर भारतवर्षातील काही राजे या युद्धात आपला सहभाग घेऊन होते. अर्थात कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर जे महाभारतीय युद्ध जुंपलं गेलं त्या युद्धात कित्येकांचा शेवट झाला, कित्येकांच्या माना चराचर चिरल्या गेल्या. शेवटी धर्माचा जय झाला, अधर्माचा नाश झाला. पंच पांडव विजयी ठरले आणि आमचे धर्म काका संप्रत हस्तिनापुराच्या राजसिंहासनी राजकिरीट आपल्या मस्तकी परिधान करून स्थित आहेत. पण हस्तिनापुराच्या राजसिंहासनी अधिष्ठित असणारे धर्म काका यांच्या मनात शैल्य निर्माण झालं. ते शैल्य कोणतं? राज्य मी बैसता आपण, म्या मारिला गुरु ब्राह्मण, म्या मारिला कर्ण दुःशासन, दुर्योधन राजा म्या मारिला. ही अगतिकता ज्यावेळी धर्म काकांच्या मनात निर्माण झाली, गोत्र हत्या जी गोत्र हत्या पांडवांकडून घडली त्याच त्याच पापाचं क्षालन व्हावं म्हणून वरिष्ठांसमोर प्रश्न उपस्थित केला. त्यावेळी वरिष्ठांच्या मुखातून निघालेली वागेश्वरी की अश्वमेध यज्ञ करा. आणि म्हणूनच जे पापाचरण आमच्यातून घडलं, जी गोत्र हत्या घडली त्या गोत्र हत्येचं क्षालन व्हावं म्हणून आम्ही अश्वमेध यज्ञ करतोय, म्हणजे धर्मकार्य आम्ही करतोय. याच्यावर आपलं मत काय?
ऋषके, गोत्र हत्येच्या क्षालनासाठी तुम्ही यज्ञ चालविलात.
बोला. हम्म.
घडलेलं पाप आपल्या हातून, त्या पापाचा क्षय व्हावा, त्या पाप क्षालन व्हावं म्हणून हा तुम्ही हैमेक यज्ञ चालविलात, बरोबर?
हा. अगदी सत्य.
मग मला सांगा, हत्या घडली म्हणून तुम्ही हैमेक करतात, मग जो हैमेक चालू आहे त्यात किती जणांचे बळी गेले?
काय? हा हा याला कारण आहे.
मग ती हत्या ते पात्र तुमच्या माती नाही का?
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, राजे इंद्रभानू अश्वमेध यज्ञाचं तत्वच मुळे ते बोलताय.
काय
अश्वमेध यज्ञ हा सार्वभौमत्व सिद्ध झालेल्या राजानच करावयाचा अश्वमेध यज्ञ आहे. यापूर्वी त्रेतायुगात प्रभू रामचंद्रांनी अश्वमेध यज्ञ केला होता. त्यांनी जी प्रक्रिया आरंभली तीच यापुढे या सतराव्या द्वापारात आम्ही आरंभतोय. अर्थात अश्वमेध यज्ञाचं जे तत्व आहे ते आम्ही मोडणार नाही. अश्वमेध यज्ञाला घालून दिलेले नियम, या नियमापासून आम्ही वंचित होणार नाही. अर्थात त्या नियमानुसार आम्ही अश्व गतिमान केला. जो कुणी तुमच्यासारखा वीर आमचा यज्ञाश्व अडवतोय त्याला सक्त सूचना पत्रिकेच्या भावार्थानुसार एकतर दाती तृण घेऊन त्यांनी पांडवांना शरण यावं, न पेक्षा युद्ध करावं. आता ते युद्धासाठी उभे राहतात, त्यांची मान चिरणं आम्हाला अनिवार्य नाही का?
हे हेच मला तुमचं बुद्धिमत्तेला पटलं नाही.
पण आम्हाला पटतंय म्हणून आम्ही करतोय.
तुम्हाला पटलं याचा अर्थ आम्हाला पटलं असं नव्हे.
हे तुमचं तुम्ही बघून घ्या.
तुमचं पाप क्षालन व्हावं म्हणून दुसऱ्याचा जीव घेणं हे आमच्या काही तत्वात बसत नाहीये.
हा तुमच्या तत्वात काय बसत नाही ते तुम्ही तुमच्या तत्वानुसार वागा, पण आमच्या ज्येष्ठांनी जो मार्ग आम्हाला सांगितला त्या तत्वाने आम्ही चालतोय. वरिष्ठांना जीवनात अनन्य साधारण महत्व आम्ही दिलं, अर्थात आमच्या वरिष्ठांनी जो मार्ग आम्हाला सूचित केला तोच योग्य आहे हे गृहीत धरून आम्ही ही कृती करतोय.
मग तुम्ही तुमच्या अनुसराने तुम्ही तुम्ही करता कृती, मग तसा माझ्या बुद्धिमत्तेला ते पटलं नाही, मला ते सुद्धा रुचलं नाही, म्हणून अश्वाचे बंधन मी केलं.
हा हा मग हा तुमचा दोष झाला. त्यावरती तुम्ही बंधन केला, त्यावरती मुक्ततेसाठी मी आलोय, माझं चुकलंय काय?
तुझा चुकला.
हा
अरे खरा कारणीभूत तू आहे.
कसा काय
अरे तू पहिल्यापासून चुकत आलाय.
काय?
अरे वास्तविक लाज वाटली पाहिजे होती तुला, लाज.
हा राजे इंद्रभानू, टोकाचे बरेच शब्द बोलताय तुम्ही, मला राग आला नाही, पण लाज वाटायला हवी हा थेट शब्द प्रयोग तुम्ही वापरलात म्हणून तुम्हाला सांगतोय.
मला सांग, या कारण आहे मी
मी पुन्हा सांगतोय, बोलण्याचा राग नाही, कारण जगाच्या बाजारात शब्द विकत घेतले जात नाही. फुकट मिळाले म्हणून पोपटासारखे बोलू नका, काय आहे ते प्रमाण ठेवून बोला.
मी मी पुराव्याशिवाय बोलत नाही, मी पुराव्याशिवाय बोलत नाही.
बोला, पुरावा काय तो दाखवा. मग पुरावा काय तो सिद्ध करून दाखवा.
मला सांग, कर्णपुत्र वृक्षकेतू, कर्णाचा शेवट कोणी केला?
हा पांडवांनी केला
होय ना? तुझ्या बापाचा तुला स्वाभिमान नाही?
जरूर आहे.
मग जर का तुला स्वाभिमान होता मग तो पांडवांच्या पक्षात का म्हणून आलास तू?
हा याला कारण आहे, कारण तुम्हाला माहित नाही, मग थेट तुम्ही कसं काय शब्द प्रयोग वापरलात?
काय कारण? हे कारण तुझ्या मुखातून मला ऐकायचंय.
हा मग कारण ऐकून घ्या, ते तुम्हाला जर पटलं नसेल तर आता जो शब्द प्रयोग वापरला तो योग्य होता. प्रश्नाचं उत्तर देतोय ऐका नीट, माझ्या मुखातून निघणारे शब्द ऐका. माझा पूर्णविराम झाल्यानंतर मी आपल्याला संधी देईन, नंतर आपलं वक्तव्य तुम्ही कथित करा.
मध्यंतरी बोलण्याची सवयीच नाही आम्हाला, ती अपेक्षाही आमच्याकडून करू नका.
चांगल्या सवयी आहेत तुमच्या, म्हणजे सवयी तुमच्या चांगल्या आहेत.
आम्ही समोरच्या समोरच्याच ऐकून घेऊन नंतर बोलतो.
शाबास. आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय.
बोला.
माझ्या बापाचा स्वाभिमान मला नाही असा त्याचा अर्थ होत नाही. मी जो तुमच्या नेत्रासमोर उभा राहिलोय ना, बापाचा स्वाभिमान सतेज ठेवण्यासाठीच उभा राहिलोय. माझ्या मातेचे शब्द प्रमाण ठेवूनच मी तुमच्या नेत्रासमोर उभा राहिलोय. कसा हे मी तुम्हाला कथित करेन, ऐका. ज्यावेळी कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर अठरा दिवसांचं महाभारतीय युद्ध सुरू होतं, महाभारतीय युद्ध सुरू असताना मी ऋषकेतू बाल्यावस्थेत होतो. माझी माता प्रभावती, मी प्रभावती नंदन. माझी माता प्रभावती ही माझा सांभाळ करत होती. पण त्यावेळी धनुर्धर पार्थ काकांनी समस्त कौरवांच्या नाशार्थ एक बाण सोडला. आता तो बाण कोणता हेही तुम्हाला सूचित करतोय. कारण तुम्ही म्हणालात समोरच्याचं पूर्ण ऐकून घेण्याची मला सवय आहे, सवय तुमची चांगली आहे म्हणून बाणाचं नाव तुम्हाला सांगतोय. ऐका, सोडलेला बाण वज्रबाण, ऐकून ठेवा. हा वज्रबाण समस्त कौरवांच्या नाशार्थ ज्यावेळी निघाला होता तो बाण माझ्याही नाशासाठी माझ्यापर्यंत पोचता झाला. त्या बाणाला माझी माता प्रभावती हिनं तीन धर्मनिष्ठ व्यक्तींची शपथ वाहिली. ते तीन धर्मनिष्ठ व्यक्ती कोण? एक म्हणजे धनुर्धर पार्थ, दुसरी व्यक्ती त्रैलोक्यवंद्य पुरुष देवर्षी नारद आणि तिसरी व्यक्ती म्हणजे जगतमाऊली गोपाल कृष्ण. या तीन व्यक्तींची शपथ वाहिली आणि माझ्या मातेच्या मुखातून शब्द बाहेर पडले, जोपर्यंत या माझ्या पुत्राला मी राजमाता कुंती याच्यापर्यंत पोचती करणार नाही, करत नाही, तोपर्यंत माझ्या पुत्राला या बाणानं कोणताही उपद्रव करू नये. गोपाल कृष्ण, धनुर्धर पार्थ, त्रैलोक्यवंद्य पुरुष नारद महामुनी यांची वाहिलेली शपथ ग्राह्य मानून बाण जागच्या जागी स्थिर झाला. माझ्या मातेनं माझी आजी कुंती हिच्यापर्यंत मला पोचतं केलं. ज्यावेळी माझी आजी कुंती हिच्यापर्यंत मला पोचतं केलं गेलं त्यावेळी तो बाण माझ्या नाशासाठी माझ्या मागून आला. त्यावेळी आजी कुंतीनं गोपाल कृष्णाची शपथ त्या बाणाला वाहिली. त्यावेळी तो बाण गोपाल कृष्णाची शपथ वाहता क्षणी लुप्त झाला, पुढे गेला नाही. तेव्हा माझ्या आजीनं माझ्या मातेला शब्द दिला, माझ्या पुत्राबाबत जे कर्तव्य मी करू शकले नाही, हा तुझा पुत्र ऋषकेतू याच्या बाबतीत ते कर्तव्य मी पार पडेल. मी आणि माझी भावंड आम्ही दहा जण. मला याआधी नऊ भाऊ होते, पण माझ्या नऊही भावांचा शेवट कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर झाला. राहता राहिले राहिलेला वीर म्हणजे मी एकटा. माझ्या आजीनं खऱ्या अर्थानं माझं संरक्षण करेल हा शब्द माझ्या आईला दिला. माझ्या आईनं त्यानंतर खऱ्या अर्थानं स्त्री धर्म साकारण्यासाठी पती मागून सती जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी माझ्या आईला आईच्या मुखातून शब्द बाहेर पडले, माझ्या लाडक्या लढीवाळा ऋषकेतू, जा, तुझा आणि माझा सहवास यापुढे संपला. तुझी आजी राजमाता कुंती यापुढे तुला जे ज्ञानार्जन करेल तेच तू ग्राह्य मान आणि यापुढचं तुझं जीवन तू राजमाता कुंती हिच्या समवेत व्यतीत कर. मी बाल्यावस्थेत होतो, पण ज्यावेळी मी अठरा वर्षाचा झालो त्यावेळी राजमाता कुंती म्हणजे माझी आजी हिला मी प्रश्न केला, माझी जन्मदाती पितृदेवता कोण, किंबहुना ती या क्षणी कुठं आहे? त्यावेळी त्रैलोक्य वंद्यपुरुष देवर्षी नारद महामुनींचं तिथं आगमन झालं. नारद महामुनींनी प्रत्यक्षात माझ्या पितृदेवतेचा शेवट कोणी केला ही वार्ता मला कथित केली आणि घडलेली काळाची स्थित्यंतर ग्राह्य मानतात माझी आजी कुंती हिनं मागचे जे वर्ष माझा सांभाळ केला त्याचं फलित तिला प्राप्त करून देण्यासाठी नव्हे तर माझ्या मातेचे शब्द प्रमाण मानण्यासाठी मी पांडव कटकात राहिलो. त्या पलीकडे जाऊन पांडव कटकात मी मी राहीन हे शब्द माझ्या मुखात ज्यावेळी स्वार झाले त्यावेळी देवर्षी नारद महामुनींनी खऱ्या अर्थानं मला आशीर्वचन दिलं की हे बाळ ऋषकेतू, तू यापुढे अक्षय विजयी ठरशील. शिवाय माता द्रौपदी माता द्रौपदी हिनं सुद्धा खऱ्या अर्थानं आपल्या वेणीतील धनुष्य, जो धनुष्य माता द्रौपदी हिची पितृदेवता आपल्याला ज्ञात असेलच, माता द्रौपदी यांच्या पितृदेवतेने तिला बहाल केला होता, तो धनुष्य तिनं मला पुत्र मानून माझ्या स्वाधीन केला आणि म्हणूनच पित्याचा स्वाभिमान माझ्याकडून कुठंतरी राखला जावा. माझी पितृदेवता आत्तांबाबत जे करू शकले नाही ते माझ्याकडून कुठंतरी घडावं म्हणूनच पांडव कटकात मी सहभागी झालो आणि पांडव कटकाचा अभ्युदय साध्य करत मी तुमच्या नेत्रासमोर उभा राहिलो. इथं माझी कुठं तुम्हाला भ्याड प्रवृत्ती दिसली?
पित्याच्या स्वाभिमानासाठी हे सर्वस्व केलंस, मग आम्ही आमच्या स्वाभिमानासाठी तुमचं अश्वबंधन केलं, यात आमचं काय चुकलं?
हा, तुम्ही तुमचा स्वाभिमान जरूर राखावा. मी तुम्हाला दूषण देत नाही किंबहुना तुम्हाला दोषही देत नाही. विश्वाच्या पाठीवर जो जातीवंत वीर आहे तो जातीवंत वीर यज्ञाश्वातला बंधन करणं ही साहजिक गोष्ट आहे. पण सामंजस्याचा भाग म्हणून मी विनंती केली आपल्याला, पांडवांच्या धर्मकार्यात आपण सहभागी व्हावं. पण जर आपला नकार असेल तर तुम्ही तुमचं पाऊल काय ते उचलू शकता.
तुम्ही तुमच्या मताला धर्मकार्य म्हणालात म्हणून मी मानू शकत नाहीये.
मानूही नका, आमचा संबंधही नाही.
आणि तातेतरून घेऊन तुम्हा पांडवांना शरण येणारा हा योद्धा नव्हे. अर्थात तुमचा अश्वबंधन केलाय तो बंधन मुक्त केव्हाही होणार नाही.
मग तुम्ही जर अश्व मुक्त करत नसाल तर शेवटी तुम्हाला युद्धाचं आव्हान देणं मला अनिवार्य आहे. कारण आमचं धर्म कार्य सफलतेच्या दिशेने नेण्यासाठी यज्ञाश्वाची नितांत आम्हाला गरज आहे. वेळ प्रसंगी युद्ध करील, पण यज्ञाश्वाची मुक्तता ऋषकेतू करेलच म्हटलं.
रणांगणावर उभा ठाकलोय, अर्थात तुमच्या आव्हानाला माझं प्रति आव्हान आहे. जसे तुम्ही माझ्या समोर वागाल त्याप्रमाणे मी तुमच्या समोर वागेल, पण अश्व हा केव्हाही तुमच्या सुपूर्द मी करू शकत नाही.
मग तैसा तू मजसी वैसा मी तुझसी, बोले तैसा चाले त्याची बंदावी पाऊले. ज्यावरती वरिष्ठांना मी शब्द दिला तो शब्द सफलतेच्या दिशेने नेण्यासाठी माझ्या अपरिमित युद्ध कौशल्याची बाजी लावेल.
मग नाव कोणाचे, कोणत्या तरुणा तुमचा युद्ध कौशल्य माझ्या समोर पणाला लावतात त्याचा प्रत्यक्ष मलाही पाहायचंय.
मग बोलून दाखवण्यापेक्षा युद्ध कौशल्य कृतीनं तुम्हाला पटवून देत यज्ञाश्वाची मुक्तता वृषकेतू कोणत्या रीतीने करतोय प्रत्यक्ष आपल्याला दाखवतो.
आव्हान स्वीकारलंय तुमचं.
स्वीकारला.
हा हा अवघुण फुले.